हल्ल्याचा तर निषेध आहे. ही असली ना, हा बघ, आपलं कसं आहे, सरळ आहे आणि यांना लागत आहेत मग मिरच्या. यांनी त्या हल्ल्याचा तर निषेध आहे. यांनी असल्या अवलादी कपाकप मारून टाकायला पाहिजे ना. नुसतेच दाखवते इतकं लांब हत्यारे आणि ते त्याच्यावर पडत इतकं लांब जळतं आणि ते विमान असं वाकडं पळतं आणि मग ते खाली पडतं, इतके मरत येत. टाक ना त्या गोडांमध्ये नेऊन खपा खपा सगळे मरून दे तिकडे. साडीसाठी दलिंदर होऊन राख त्यांची. काय ठेवले ते गोडांना सांभाळून? ह्यो बॉम्ब आहे ते बॉम्ब आहे आणि बघायला मिळाना. नुसत्या गाड्या दाखवतात, नुसत्या गाड्या दाखवतात आणि लांब लांब हत्तीर आणि ते नुसते मिरी देत अशी नुसते. कुणाला भेट येता तुम्ही? द्याना एकदा टाकून ते पुरे. काय करायचे असले खानदान हे असली पायदा सांभाळून? आयला नाव तरी चांगलं निघा ना. सगळा देश तुमच्यासोबत आहे ना धर्मासाठी आणि देशासाठी. कोण तुमच्या मागं नाही. सगळे ते नुसते बैठका. आजच्या रातची ही झाली, दुसरी सगळी ती झाली. आमका आमका गैरहजर होता म्हणून ते थांबला, तोवर तमाखू चोळीत होता तिकडे ते. ए चिगचपणे तुमचे. अरे एवढ्या मोठे गोळे द्या ना कापाकप फेकून. काय ठुले ते? दुसरी विकत घेता येते परत. आम्ही वर्गणी करतो, पैसे कमी पडले नाही केले. दोन बापाची वर्गणी जर नाही केले तर आम्ही एक रुपया कमी पडू दे. द्या एकदा आहे तेवढं टाकून, ते दुसरं नवीन आणू आपण. ते जायचं कुजून, त्याला लागायचं भुंगे, तिकडे गेल्यावर नाही फुटल्यावर ते मग काय करायचं? टाका खपाखप ते, ठेवू नका दाखायला नुसते. आम्ही सगळे सोबत आहेत तुमच्या. असले नाही ठेवायला पाहिजे ते. उगा नुसतं बडबड करून नाही चालत बघा. एखादी बार कणखर वागायला लागतं. आता आम्ही कशी डिसिजन घेतलं कणखर, 29 ऑगस्टला आरक्षण घेतल्याशिवाय माघारीच येत नाही. हा नाही.